नमस्कार, Madhuri's Vlogs and Recipesमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. तर आज मी एक विषय घेऊन आले, नातवंड आणि आजी आजोबा. तर याविषयी थोडीफार काही माझ्या शब्दात जे काही बोल सांगता येईल, बोलता येईल ह्या नात्याविषयी, ते मी तुमच्यासमोर मांडत आहे. तर नातवंड तर परस्पराकडून नातवंड परस्पराकडून अपेक्षांचे ओझे नसलेले एकमेव नाते म्हणजे आजी आजोबा आणि नातवंड. या बोनस म्हणून पदरात पडलेल्या अनोख्या व निर्व्याज प्रेमाच्या नात्यासंबंधी सर्व भाषांच्या साहित्यात उल्लेख आढळतो आणि रूढ परंपरेनुसार गंभीर करारी ठरलेल्या आजोबांपेक्षा आजीची बाजू कनभ कन कणभर सरसच असते, सरस दाखवलेली असते किंवा लोक म्हणतात. तर अर्थात हा दुय्यम स्थानाची गोष्ट आहे, तर ह्या विषयावर आपण नको. तर आजी अशा दुय्यम स्थानाच्या आजोबांच्या आजीचा नवरा झाल्यापासून सवय झालेली असते. असो, तर हा वादाचा विषय टाळून थेट मुद्द्यावर येऊ. आयुष्याच्या उत्तरार्धात जेव्हा हा कोवळा जीव आपल्या हातात येतो तेव्हा आजी आजोबांचा आनंद हा गगनात मावत नाही. असे म्हणतात की आजी आजोबा आजी आजी आजोबा हे लांबवलेलं एक प्रकारचं आईपणच असतं. अस फरक इतकाच की स्वतःच्या अस्तित्वाची निश्चिती नसल्याने ती कोणत्याही अपेक्षा, आपल्या आयुष्याच्या कुठलीही निश्चिती नसल्यामुळे आपण अपेक्षांचं ओझं अपेक्षांचं ओझं जीवा त्या जीवांवर लादत नाही. आजीच्या प्रेमाला दुधाच्या साईची जरी उपमा दिली तरी त्यापासून कधी लोणी तुपाची अपेक्षा आपण ठेवत नसतो. तर तिचं ध्येय आणि साय जपणं हेच असतं. आजी आजोबांचं एक हे असतं की ही आपली नातवंड आपण जपायची. तर अमे अपेक्षाविरहित अशा या नात्यात फक्त जाज्वल्य प्रेमाची लयलूट होत असते. हवे हवेसे रुसवे फुगणे, वार्धक्याचं भान न ठेवता लुटुपुटूच्या लढाईत शारीरिक दमणूक ओढवून त्याची आपल्याला कधीच काही त्रास होत नाही. आजी आजोबांना नातवंड सांभाळण्याचा कधीच त्रास होत नाही, त्यापासून आपल्याला आनंदच होत असतो. तर सर्व लीलया आपण जमवू शकतो. नातवंडांच्या तासनतास चालणाऱ्या जेवणावळीतील प्रत्येक घासासाठी आजीची वणवण तिला जाणवतही नाही की बाबा हां असं झालंय तसं झालंय. नाही, प्रत्येकाला जे आजी आजोबा झाले त्यांना सगळ्यांनाच हा अनुभव आला असेल. उलट त्यांचं पोट भरलं की आपल्याला समाधान होतं. एखाद दिवशी पोरांनी नाही खाल्लं तर आपल्याला चुनचुन लाग चुटपुट लागून जाते, अरे आज पोरांनी काही खाल्लं नाही, आज काही पोरांनी खाल्लं नाही. तर असं हे आजी आजोबांचं नातं. तर नातवंडांच्या पाठीवर घेऊन आपण घरभर फिरत असतो, म्हणजे जसं जसं ज्याचं जसं असेल तसं खेळवत असतो. वेगवेगळ्या, आत्ताचं फिरणं वेगळं, थोडं ह्याच्यावर त्याच्यावर, घोड्यावर बसवणं किंवा कधी कधी आपण नुसतंच पाठीवर घेतो, असं पोतं घ्या पोतं, साखरेचं पोतं, असं म्हणजे मुलांना किती आनंद होतो. तसं आहे. तर आपण लपंडाव खेळतो मुलांच्या बाबतीत, तर अशा जागेतून नातवंड लगेच पळत येतात. आपण अव्वा बुवा केला की लगेच पळत येतात, असं हे असतं. तर तर आपण त्यांना काय करतो, नातवंडांना जिंकून देतो, मग त्या मुलांना किती आनंद होतो. तसंच आहे. तर प्रत्येक शर्यतीत आपल्याला हरा हरायचं, हरवावंच लागतं, हरावंच लागतं, तरच जिंकल्याचं समाधान आपल्यालाही मिळतं आणि मुलांनाही मिळतं. आजीचे हे लाड, आजोबांचा आजोबांचा थोडासा धाक, तरी पण सत्तरीच्या घरात घोडा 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 पाठीवर घेऊन नातवंड घरभर फिरवणं हे आ हे आबाच करू जाणे. आईस्क्रीम पॉटला हँडल मारणारे हे आजोबाच असतात. कितीही शिकलेले आजी आजोबांना जर टी व्हीवरचे सर्व cartoons, channel, mobile game, downloading, WiFi वगैरे संकल्पना माहीत नसतील तर झपाट्याने वाढत जाणाऱ्या ह्या आजकालच्या नातवंडांसमोर ते अशिक्षित ठरू शकतात. त्यामुळे हे शिकावंच लागतं. तर यातून आपण सारांश असा घ्यायचा की आजी आजोबा हे शब्दातीत असून त्यातील सुख आणि आनंद ते होण्यातच असते. आजी आजोबा होणं हे खूप सुखावह असतं आणि घरात लुटूपुटूची नुसती किलबिल असली तरी खूप आनंद होऊन जातो. आपलं दुखणं बाजूला राहतं, आपलं दुःख आपण विसरून जातो, आपला पूर्वीचा काळ आपण विसरून जातो आणि आपल्या या नातवंडात आपलं आयुष्य पुढं खूप छान रममाण जातं. त्यांच्यात आपण कसं हसून खेळून राहतो. तर मी माझ्या शब्दात थोडंसं संकलित करून, थोडं साठवून मी माझ्या शब्दाच्या तुमच्यासमोर मांडले. आवडलं असलं तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आजी आजोबा हे खूप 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 आपण होणं हे खूप आनंदाची गोष्ट आहे. जे झाले आहेत त्यांना ही गोष्ट नक्कीच नक्कीच आवडेल. तर कसं वाटलं तुम्हाला, आवडलं तर लाईक करा, सबस्क्राईब करा.